नमस्कार मित्रांनो, मी DHYAS VARDICHA ACADEMY YouTube channel पाहतोय आपण. आजपर्यंत आपले 7 पेपर झाले, आज आपले 3 पेपर होत आहेत, लक्षात ठेवा. 3 पेपर आपण घेतोय, 3 पेपरचे खूप महत्त्वाचे प्रश्न आपण पाहतोय, कारण की 3 पेपर म्हणजे झाले 10 प्रश्न. फक्त जीके नावाची गोष्ट आपण संपूर्णपणे पाहत आहोत. ठीक आहे, ओके. जीके नावाची गोष्ट आपण पाहत आहोत मित्रांनो, लक्षात ठेवा. सगळेच्या सगळे प्रश्नांचे आपण जीके पाहणार आहोत. 22 प्रश्नपत्रिका त्यातले सगळे ते सगळे आपण कव्हर करणार आहोत. ठीक आहे, चला मित्रांनो आपण सुरू करूया. आजचा पहिला भाग आहे तो अमरावती जिल्हा पोलिसाचा आहे. ठीक आहे, सगळ्यात पहिला असा प्रश्न आहे की भारताचे सध्याचे लोकसभा अध्यक्ष कोण आहेत? ओम बिर्लाजी आहेत, है ना. ओम बिर्ला जर पाहायला गेले सेकंड टाइम नाही का, दुसऱ्यांदा लोकसभेचे अध्यक्ष झालेले आहेत, है ना. बघा एक प्रश्न होता लास्ट टाइम, लोकसभेचे अध्यक्ष राजीनामा कोणाला देतात? तो उत्तर आहे लोकसभा उपाध्यक्षांना देतात. ठीक आहे, हे सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे. समृद्धी महामार्ग खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यातून जात नाही? अकोला जिल्ह्यातून. ऑप्शन होतं मित्रांनो, अकोला जिल्ह्यातून जात नाही, मग जातो कुठून सर? नागपूर जिल्हा, अमरावती जिल्हा आणि बुलढाणा जिल्ह्यातून जातो, है ना. 3 जिल्ह्यातून जातो, लक्षात ठेवा. ठीक आहे, अमरावती, बुलढाणा आणि काय मित्रांनो, या 3 जिल्ह्यातून जातो, आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, पुढे मित्रांनो, खालील कोणता मिसाईलचा प्रकार नाही? ऑप्शन मध्ये होता सेतू होता, तो नाहीये, तर अग्नी आहे, त्रिशूल आहे, आकाश आहे. ऑप्शन नुसार घेतोय लक्षात, सेतू हे उत्तर नव्हतं, अग्नी, त्रिशूल आणि आकाश हे 3 गोष्टी होत्या, लक्षात ठेवा. ठीक आहे, अमरावती जिल्हा पोलीस भरती बघतोय आपण. ठीक आहे, नुकताच भारताविरुद्ध दक्षिण आफ्रिका T20 world cup अंतिम सामना कोणत्या ठिकाणी झाला? तर बार्बाडोस येथे झाला, लक्षात ठेवा. त्या बोलतात ना, त्या स्टेडियमचं नाव होतं बार्बाडोस, लक्षात ठेवा, त्या ठिकाणी झाला. ठीक आहे, कोणत्या शहराला इंद्रानगरी म्हणून ओळखले जाते? तर अमरावती शहराला इंद्रानगरी म्हणून ओळखलं जातं. ग्रामसेवकाची नेमणूक कोण करतात? जिल्हाधिकारी करतात. लक्षात, नेमणूक विचारले नाही का, निवड म्हटलं तर जिल्हा निवड समिती जे कोण कंडक्ट करतात ते, पण नेमणूक म्हटलं तर जिल्हा अधिकारी करतात, है ना. ग्रामसेवकाचे वेतन कुठून देतात? जिल्हा निधीतून देतात, है ना. बघा ग्रामसेवक जर पाहायला गेला, एक्झाम असते, एक्झाम थ्रू निवड केली जाते. ठीक आहे, पुढचा भाग लक्षात ठेवा. रॅमन मॅग्सेसे पुरस्कार मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन व्यक्ती कोणते? तर आचार्य विनोबा भावे आहेत, है ना. आचार्य विनोबा भावेंना लक्षात ठेवा, रॅमन मॅग्सेसे मिळवणारे पहिले भारतीय म्हणू आपण त्यांना. आणि 1982 या सुरू होईल. हा ओके, आवाज येत असेल सर्वांना, लक्षात ठेवा. ठीक आहे, हा, आवाज येतो सर्वांना मित्रांनो? ठीक आहे, चलो पुढे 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 पुढे. शक्तिस्थळ हे कोणाचे समाधीस्थळ आहे? तर इंदिरा गांधींचे शक्तिस्थळ हे काय आहे मित्रांनो? लक्षात असू दे की ते काय आहे? समाधीस्थळ आहे, शक्तिस्थळ नाव आहे. ठीक आहे. पुढे विधवा विवाह उत्तेजक मंडळी नावाची संस्था कोणी स्थापन केली? महर्षी धोंडो केशव कर्वेंनी केली. 1899 मध्ये अनाथ बालिकाश्रम स्थापन केलं आणि विधवा विवाह उत्तेजक मंडळ 1893 मध्ये केलं. कारण का त्यांच्या पहिल्या पत्नीच्या निधनानंतर त्यांनी दुसऱ्या जे लग्न केलं एका विधवेशी केलं, लक्षात ठेवा. ठीक आहे. आणि त्यांचं नाव आनंदीबाई ठेवलं आणि नंतर त्यांनी कामं सुरू केली. या व्यक्तिमत्वाने SNDT कॉलेजची सुद्धा स्थापना केली, SNDT Shrimati Nathibai Damodar Thackersey. ठीक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन. ठीक आहे. भारताच्या सरहद्दीतील लागू असलेल्या देशाची संख्या किती आहे मित्रांनो? 7 आहे. किती संख्या आहे? 7 देशांची संख्या लाभलेली आहे, लक्षात ठेवा, भारताच्या सरहद्दीला. ठीक आहे. पुढे प्रभाकर साप्ताहिक कोणी सुरू केले? भाऊ महाजन यांनी सुरू केले. आणि त्यात 108 शतपत्रे जर पाहायला गेलं, 108 शतपत्रे लक्षात ठेवा लोकहितवादी यांनी लिहिली होती. प्रभाकर साप्ताहिक भाऊ महाजन यांचं, पण लिहिलं कोणी? 108 शतपत्रे, लक्षात असू दे आपल्याला की कोण? लोकहितवादी. ठीक आहे. इंग्लंडच्या संसदेचे पहिले भारतीय सदस्य कोण होते? तर दादाभाई नौरोजी होते, है ना. दादाभाई नौरोजी होते सांगायला गेलं ते राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष होते, मवाळ मार्ग स्वीकारला होता. आणि दुसरी गोष्ट पाहायला गेली तर यांच्याबद्दल भारताचे पहिलं GDP काढणारे दादाभाई नौरोजी होते, म्हणजे राष्ट्रीय उत्पन्न बोलू आपण. ठीक आहे. पुढे कोणत्या संतांची पदे शिखांच्या गुरु ग्रंथ साहिब ग्रंथात आहे? खूप पॉईंट महत्वाचा आहे. संत नामदेवांची लक्षात ठेवा. गुरु ग्रंथ साहिबांमध्ये संत नामदेवांची लक्षात ठेवायची गोष्ट आहे. नाव आहे, नाम आहे आणि त्याचा अधिकार सांगितलेला आहे. ठीक आहे. पुढे मित्रांनो हा प्रश्न खूप टाइम पडलेला आहे, लक्षात ठेवा, संत नामदेवांचा. ठीक आहे. चल, शनी या ग्रहाचा शोध लावण्याचे श्रेय कोणत्या शास्त्राला जाते? तर गॅलिलिओला जाते, लक्षात ठेवा, गॅलिलिओला जाते. आणि चंद्र दररोज आदल्या दिवसापेक्षा किती मिनिटं उशिरा येतो? तर 50 मिनिटं उशिरा येतो. हा प्रश्न खूप जुना आहे मित्रांनो आणि खूप वेळा आलेला प्रश्न आहे. पुढे टिंबटिंबमुळे अवकाश निळ्या रंगाचे दिसते. पृथ्वीवरील वातावरणामुळे आकाश निळ्या रंगाचे दिसते. सर्वात लहान खंड कोणता मित्रांनो? तर ऑस्ट्रेलिया नावाचा खंड आहे. ठीक आहे, माहित असं आपल्याला. सूर्यमालेतील सूर्यापासून सर्वात जवळचा ग्रह कोणता? तर बुध आहे, लक्षात ठेवा. कोणता ग्रह आहे? बुध ग्रह आहे. ठीक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन लक्षात ठेवा. पुढे हा रिपीट झाला I think so. पुढे जातो मित्रांनो. ठीक आहे. तमिळनाडूमधील जड वाहनांचा कारखाना कुठे आहे? आवडीमध्ये आहे. काय? आवडी आहे, लक्षात ठेवा. आवडी हा कारखाना पाहिला गेला तर पंचवार्षिक योजनेमध्ये सुरू झालेला आवडी हा कारखाना लक्षात ठेवा. ठीक आहे. अंतराळ संशोधन समिती 1961 साली कोणाच्या अध्यक्षतेने सुरू झाली? तर विक्रम साराभाई, है ना.
विक्रम साराभाई खूप काही मोठ्या गोष्ट लक्षात ठेवा, विक्रम साराभाईंनी सुरू केली. खालीलपैकी भारताचे पंतप्रधान नव्हते, नीलम संजीव रेड्डी नव्हते, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. तर कोण कोण होते? ऑप्शन नुसार पाहायला गेलं विश्वनाथ प्रताप सिंग होते, चरण सिंग होते, इंद्रकुमार गुजराल होते. ठीक आहे. बेकिंग पावडर म्हणजे काय हो सर? Sodium bicarbonate. मित्रांनो हा आतापर्यंत माझी 10वी क्वेश्चन पेपर म्हणजे माझा 8वा क्वेश्चन पेपर आहे, हा प्रश्न 4 वेळा आला, लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढे 1 मिलियन म्हणजे किती सर? 10 लाख होय. 1 मिलियन म्हणजे किती मित्रांनो? 10 लाख होय. ठीक आहे. पटपट रिव्हिजन होऊन जातं, लक्षात ठेवा. फटाफट मी टाइमपास न करता एक एक पार्ट घेत असतो. ठीक आहे. पुढे माजलगाव धरण कोणत्या नदीवर कोणत्या जिल्ह्यात आहे? सिंदफणा लक्षात ठेवा नदीवर आणि बीड जिल्ह्यात आहे. कोण? माजलगाव धरण लक्षात असू दे. ठीक आहे. निरोगी माणसाच्या शरीराचे तापमान किती असते? 98.4 फॅरेनहाइट असते, 98.4 फॅरेनहाइट असं लक्षात ठेवा. ठीक आहे. उंच ठिकाणी अन्न शिजवण्यास वेळ लागतो कारण वातावरणाचा दाब काय असतो? कमी असतो. वातावरणाचा दाब काय असतो? कमी असतो. खालीलपैकी 1000 सरोवरांचा देश कोणता? आता 1000 सरोवरांचा देश म्हटला तर फिनलँड आहे, लक्षात ठेवा. आणि हा जीकेचा हा प्रश्न लक्षात ठेवा, असे प्रश्न येणे गरजेचेच असतं आणि जीकेचे असले प्रश्न येऊच शकतात, लक्षात ठेवा. असे प्रश्न येण्याजोगे असतात, लक्षात असू. ठीक आहे. भारतीय दंड संहिता, फौजदारी प्रक्रिया संहिता, भारतीय पुरावा कायदा ऐवजी करण्यात आलेले नवीन कायदे केव्हा लागू झाले? मित्रांनो हा प्रश्न बघा मी पूर्णपणे डिटेल करंट अफेअरच्या लेक्चरमध्ये घेतलंय, 1 जुलै 2024. ठीक आहे. हा तर प्रश्न महत्वाचाच आहे, केव्हा सुरू केला हा सुद्धा प्रश्न विचारलाय. ठीक आहे. चलो मित्रांनो पुढे जाऊया आपण. ठीक आहे. वर्ल्ड ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप मध्ये सुवर्ण पदक जिंकणारी पहिली भारतीय खेळाडू कोण आहेत? मित्रांनो खूप मस्त प्रश्न होता. ठीक आहे. हो, पहिला भारतीय कोण आहे? तर उत्तर आहे नीरज चोप्रा आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. वर्ल्ड ॲथलेटिक चॅम्पियनशिप मध्ये. ठीक आहे. अभिनव बिंद्रा आहेत हे वैयक्तिकरित्या ऑलिम्पिक मध्ये आहेत आणि वर्ल्ड ॲथलेटिक मध्ये म्हटलं तर नीरज चोप्रा आहेत. हे दोन्ही पॉईंट कव्हर अप करा मित्रांनो. पुढे भारतीय राज्यघटनेतील मूलभूत कर्तव्य कोणत्या परिच्छेदामध्ये विस्तृत आहेत? 51A मध्ये. एकूण मूळचे 10 होते आहे ना. 1976 मध्ये सुवर्णसिंग समितीच्या शिफारसीनुसार 11वं कर्तव्य जोडलं गेलं आणि सध्या मूलभूत कर्तव्य किती आहेत मित्रांनो? 11 आहेत. ठीक आहे. पुढे रोहिणीतील रक्तात कोणत्या घटकाचे प्रमाण जास्त असल्यास रक्त अधिक लाल होते? तर ऑक्सिजन मध्ये, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. ठीक आहे. जीडीपीच्या प्रमाणात सर्वात जास्त कर्जबाजारी देश कोणता? तर जपान आहे. ठीक आहे, जपान देश आहे. ठीक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, मानवी डोळ्याचा कोणता भाग आहे यात येणाऱ्या किरणांना नियंत्रित करतो? तर आयरिस, लक्षात ठेवा. हा प्रश्न मित्रांनो खूप गाजलेला प्रश्न सुद्धा, हा सुद्धा प्रश्न आपल्याला येणं गरजेचं आहे, लक्षात ठेवा. आयरिस हा भाग आहे, कुठला भाग आहे मित्रांनो? आयरिस नावाचा भाग आहे. ठीक आहे. कोणता दिवस अंमली पदार्थ विरोधी दिन म्हणून पाळला जातो? तर 26 जून. आणि 26 जून रोजी काय झालं मित्रांनो? शाहू महाराजांची जयंती. 26 जून 1874 शाहू महाराज जन्म कोल्हापूर जिल्ह्यात झाला, सर्वांना माहिती असेल, लक्षात ठेवा. त्यांना है ना, महाराष्ट्राचा एक राजा म्हणजे खूप मोठं काम केलं, ज्यांनी आरक्षण सुरू केलं आपल्या संस्थानात, ते व्यक्तिमत्व म्हणजे कोण? शाहू महाराज. पुढे राज्यसभा दर किती वर्षांनी बरखास्त होते? मित्रांनो राज्यसभा ही स्थायी सभागृह आहे, है की नाही? दर 2 वर्षांनी 103 सदस्य निवृत्त होतात, तेवढे सदस्य पुन्हा येतात आणि राज्यसभा सदस्यांचा कार्यकाल 6 वर्षाचा असतो. पण राज्यसभा हा पाहिला गेला हा स्थायी सभागृह आहे. पुढे कोणत्या घटना दुरुस्तीचे वर्णन मिनी घटना म्हणून करतात? 42वी घटना, 42 अमेंडमेंट, सर्वात जास्त घटना दुरुस्ती झाल्या म्हणून त्याला मिनी घटना असे नाव देण्यात आले आहे. कथ्थक हा प्रकार नृत्य प्रकार कोणत्या राज्याशी संबंधित आहे? कथ्थक म्हटलं तर उत्तर प्रदेशाशी संबंधित आहे. महाराष्ट्राचे मँचेस्टर कोणाला म्हणतात? इचलकरंजीला म्हणतात. बघा महाराष्ट्राचे मँचेस्टर म्हटलं तर इचलकरंजी शहरालाच म्हणतात. हे सुद्धा माहित असणं आपल्याला खूप आणि खूप आवश्यक आहे मित्रांनो, लक्षात असू द्या आपलं. ठीक आहे, एकूण 38 क्वेश्चन लक्षात ठेवा अमरावतीचे होते. अमरावती हा भाग आपला संपला. नवीन भाग चालू करतो मित्रांनो आपण, तो म्हणजे कुठला? वाशिम जिल्हा आहे ना, सॉरी, ठीक आहे, वाशिम जिल्हा आपण सुरू करतोय. वाशिम जिल्ह्याचं महत्व पाहायला आपण सुरू करतोय. ठीक आहे, हा वाशिम, नंदुरबार, गडचिरोली जिल्ह्यांना भारत सरकारने टिंबटिंब जिल्हे म्हणून घोषित केले, तर उत्तर आहे आकांक्षित म्हणून घोषित केलेले आहे. ठीक आहे, भारत कशा प्रकारचे संघराज्य आहे लक्षात ठेवायची गोष्ट आहे. ठीक आहे, पुढं राष्ट्रीय कार्यकाल किती वर्षाचा असतो मित्रांनो? 5 वर्षाचा असतो. फेसबुक मेटाशी संबंधित तर युट्यूब अल्फाबेटशी संबंधित आहे. ठीक आहे, खाली कोणत्या शहरात मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ नाही? तर नवी मुंबईत नाही, तर कुठे कुठे मित्रांनो? पणजीमध्ये, औरंगाबादमध्ये लक्षात ठेवा आहे ना, औरंगाबादमध्ये आहे. ठीक आहे, पुढे नेक्स्ट प्रश्न. ठीक आहे, पोलीस पाटील होण्यासाठी, नियुक्त होण्यासाठी किमान कितीवी पास होणे आवश्यक आहे? तर 10वी पास होणं आवश्यक आहे, लक्षात ठेवा, किमान 10वी आहे ना. आता बघा पोलीस पाटलाची नियुक्ती पोपा लक्षात ठेवा कोण आहे? प्रांताधिकारी करतात. कोण करतात? प्रांताधिकारी करतात. आणि त्यांना सुट्टी द्यायची असेल तर तहसीलदार जे का असेल किरकोळ दर्जा किंवा अर्धी दर्जा मजूर करण्याचं काम पोलीस कोणा करतात? तहसीलदार करतात. ठीक आहे, ओके. राज्यातील पोलीस प्रशासनाचे कार्य कोणत्या विभागाच्या अखेर चालते? ऑब्व्हियसली गृह मंत्रालय. मग सध्या गृहमंत्री कोण आहेत मित्रांनो राज्याचे? देवेंद्र फडणवीस आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढं वाशिम जिल्ह्यातून किती किलोमीटर इतका हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग जातो? तर 98 किलोमीटर जातो, माहित असावं आपल्याला. ठीक आहे, खाली घटनाक्रम लावा. प्लासीची लढाई कधी झाली मित्रांनो? पाहायला गेलं 23 जून 1757 ला झाली. ठीक आहे, ओके. पानिपतची तिसरी लढाई 1760 मध्ये झाली. ठीक आहे, असहकार चळवळ 1920 ला झालं आणि भारत छोडो चळवळ 1942. सिक्वेन्स बघा, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, सिक्वेन्सच लावला लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. पुढे ऍक्च्युली वांदिव 1760 आहे, 1760च्या जवळपास. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन. 1857 स्वातंत्र्य समर हा ग्रंथ कोणी लिहिला? विदा सावरकरांनी लिहिला. ठीक आहे, 1857 स्वातंत्र्य समर विदा सावरकर, विनायक दामोदर सावरकरांनी लिहिला. 1909 मध्ये हे पुस्तक लिहिलं गेलं, माहित असावं आपल्याला. फ्लेमिंगो ऊस कोणत्या राज्यात साजरा केला जातो? फ्लेमिंगो उरूस लक्षात ठेवा, तर आंध्र प्रदेश राज्यात साजरा केला जातो. लोकसभेवर राज्यनिहाय सर्वात जास्त सभासद खाली कोणत्या राज्यात येतो? तर युपी, सेकंड पश्चिम बंगाल मित्रांनो, आणि थर्ड महाराष्ट्र लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके, पुढे जाऊया. खाली कोणते कोणते एक हडप्पाकालीन शहर नाही? तर मेहरगड हे शहर नाही, लक्षात ठेवा. इतर शहर घ्यायचे होते पण मला राहिलं, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. ठीक आहे, ओके, पुढे नेक्स्ट पॉइंट. राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी एनडीए कोणत्या जिल्ह्यात येतं? पुण्यामध्ये. कुठे मित्रांनो? पुण्यामध्ये. खाली कोणते पीक खरीपाचे उदाहरण आहे? कापूस. त्यामध्ये जर विचार केला कापूस आहे, ज्वारी आहे, है की नाही, खरीपाचं उदाहरण आहे. ठीक आहे, चलो मित्रांनो नेक्स्ट पॉइंट घेऊया. पुढे हवेत बघा, जे काही प्रश्न आहेत, जे ऑप्शननुसार जे उत्तर आहेत मी तेच घेतोय, लक्षात ठेवा. ठीक आहे, फटाफट सगळे लॉजिकली संपतात आणि आपल्याला वाचायला सुद्धा मस्त होतं. ठीक आहे, हा हवेत विखुरलेल्या द्रवकांना काय म्हणतात? हायड्रोकार्बन म्हणतात. काय म्हणतात? हायड्रोकार्बन म्हणतात. विराट, विशाल, दिग्विजय सुधारित कोणत्या पिकाच्या जाती आहेत? हरभराच्या जाती आहेत. पुढे कोणता देश सार्क सदस्य नाही है ना? मी तुम्हाला एक कोड दिला कालच्या लेक्चरमध्ये, मेरी बीबी IPS नहीं है. मालदीव, भूतान, बांगलादेश, इंडिया, पाकिस्तान, श्रीलंका, नेपाळ, अफगाणिस्तान. तर नेपाळ, चीन, मालदीव, अफगाणिस्तान. तर चीन नाहीये, नेपाळ आहे, मालदीव आहे, अफगाणिस्तान आहे. ठीक आहे, पुढे गलगंड हा रोग टिंबटिंब आहारातील मूलद्रव्याच्या अभावी होतो. मित्रांनो आयोडीन लक्षात ठेवा, आयोडीनच्या अभावी हा रोग होतो, लक्षात ठेवा. प्रवासी भारतीय दिवस दरवर्षी कोणत्या महिन्यात साजरा केला जातो? तर जानेवारी, है ना. प्रवासी भारतीय दिन आपले जर पाहायला गेलं तर प्रवासी भारतीय दिन हा खूप मोठा संबंध महात्मा गांधींशी आहे. जेव्हा भारतात आले होते तो दिवस आपण प्रवासी भारतीय दिन म्हणून साजरा करतो. ठीक आहे, पित्ताशयात साठवलेली पित्ताचा मूळ स्रोत म्हणजे कोणता? तर यकृत. हो, 50 घन सेंटीमीटर इतका पित्तरस असतो यकृतामध्ये. वाढला की माणसाला ऍसिडिटी सुरू होते. ठीक आहे, चलो पुढे जाऊया आपण. नेक्स्ट पॉइंट आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, आहारातील ऊर्जेचे प्रमुख स्रोत कोणते? सर कर्बोदके. कर्बोदके सगळ्यात मोठा ऊर्जेचा स्रोत आहे, लक्षात ठेवा आहारामध्ये. पुढे चालती बस अचानक थांबल्यास बसमध्ये प्रवासी पुढे ढकलले जातात. खालील कोणत्या कशाचे स्पष्ट आहे? खूप मित्रांनो खूप महत्वाचं, जडत्व आहे की नाही? पहिला नियम जडत्व, दुसरा नियम लक्षात ठेवायची गोष्ट आहे म्हणजे क्रिया आहे ना, आणि चौथा क्रिया प्रतिक्रिया लक्षात ठेवा. ठीक आहे, जडत्वाचा नियम न्यूटनचा पहिला नियम सांगतो. ठीक आहे, मुघल साम्राज्य राजधानी फतेहपूर सिक्रीची स्थापना कोणी केली? अकबराने केली, है ना, अकबर केला, लक्षात ठेवा. फतेहपूर सिक्री ही राजधानी, हे सुद्धा खूप पॉइंट महत्वाचं आहे. ठीक आहे, पुढे मित्रांनो नेक्स्ट पॉईंट घेऊया आपण. ठीक आहे, पालघर जिल्हा लक्षात ठेवा, जर पाहायला गेलं आपण जर पाहायला गेलं लक्षात ठेवा, वाशिम जो होता आहे ना, वाशिम जो होता लक्षात ठेवा, टोटल क्वेश्चन जर पाहायला गेले टोटल 25 प्रश्न वाशिमचे होते, 38 प्रश्न कुठे अमरावतीचे होते. आता आपण पाहतोय पालघर जिल्हा आहे ना मित्रांनो, पालघर जिल्ह्याचे काही प्रश्न आहेत. पालघर जिल्हा हा 2014ला निर्माण झाला हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे, लक्षात ठेवा 2014ला निर्माण झाला. प्रश्न आहे, ठीक आहे, ओके, आपण चालू करूया, लक्षात ठेवा. ठीक आहे, कोविड-19 महामारी प्रदेशात अडकलेल्या भारतीयांना नागरिकांना परत आणण्यासाठी खालील कोणते अभियान राबवण्यात आले? ठीक आहे, ओके नाही आहे की नाही बघूया आपण, 2च मिनिटं मित्रांनो. ठीक आहे, बघा ऑपरेशन ऑप्शन जर पाहायला गेलं तर ऑपरेशन म्हणजे लक्षात ठेवा वंदे भारत होतं, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके, असं याचं उत्तर आहे. महाराष्ट्रातील संकटग्रस्त महिलांना तातडीने आवश्यक माहिती व सहाय्य मिळवण्यासाठी आणि कोणते टोल फ्री हेल्पलाईन सुरू करण्यात आले? 181. पंकज अडवाणीचा खेळ बिलियर्ड्स लक्षात ठेवा, लक्षात असू दे आपल्याला. ठीक आहे, आता परवाच एक झाली स्पर्धा, लक्षात ठेवा, पंकज अडवाणी बिलियर्ड स्पर्धा, आपण कालचा करंटचा प्रश्न होता तो, स्क्वॅश स्पर्धा होती आशियाई, ती जिंकली पंकज अडवाणी, हारले, लक्षात ठेवा, हे सुद्धा माहित असणं आवश्यक आहे. व्योम मित्र है ना, खाली बी काय आहे महिला रॉबोट आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके, पुढे हा जरा व्यायाम आहे, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. ठीक आहे, पुढे 16व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? अरविंद पनगारिया आहेत. कोण आहेत? अरविंद पनगारिया, 16व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, स्वच्छ मुख अभियानाअंतर्गत स्वच्छ आहे ना महाराष्ट्राचा स्माईल अँबॅसिडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? स्वच्छ महाराष्ट्र अभियान म्हणता येईल त्याला, लक्षात ठेवा. ठीक आहे, स्माईल अँबॅसिडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर सचिन तेंडुलकरांची निवड करण्यात आली होती. ठीक आहे, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना कोणत्या विद्यापीठातून डिलीट पदवी मिळाली? तर DY Patil विद्यापीठाकडून त्यांना डिलीट नावाची पदवी मिळाली. नेत्रभिंग अपारदर्शक होणारा डोळ्यांचा विकार कोणता? तर मोतीबिंदू, लक्षात ठेवा. ठीक आहे, महाराष्ट्र राज्याचे पोलीस महासंचालक कोण आहेत? रश्मी शुक्ला, सगळ्यांना माहिती असणार आहे. आणि हा सुद्धा प्रश्न खूप टाइम पडला, रश्मी शुक्ला आणि विधान परिषद सदस्य संख्या. ठीक आहे, महाराष्ट्राची विधान परिषद सदस्य संख्या किती आहे मित्रांनो? 78, 78 आहे. ठीक आहे, हे दोन प्रश्न खूप वेळा पडले मित्रांनो. पुढे नेक्स्ट पॉइंट, भारतीय दंड संहिता 1860 कायद्यात बदल करून 23 मध्ये हा कायदा आणण्यात आला. मित्रांनो भारतीय न्याय संहिता, हो, दंड बदलून न्यायांना लक्षात ठेवा, दंड बदलून न्यायांना. ठीक आहे, सूर्यमाळ कडा कोणत्या जिल्ह्याचे सर्वात उंची ठिकाण आहे? तर पालघर जिल्ह्याचे सर्वात उंची ठिकाण सूर्यमाळ कडा आहे, माहित असावं आपल्याला. ठीक आहे, सूर्या एक नदी वगैरे आहे ते लक्षात असू दे. ठीक आहे, पालघर तालुक्यातील कोणता राष्ट्रीय महामार्ग जातो? मुंबई अहमदाबाद जातो. मुंबई अहमदाबाद, मुंबई शहरातून मुंबई उपनगर आणि पुढे पालघर जातो. ठीक आहे, पुढे राजे मुकणे स्वातंत्र्य संस्थान पालघर जिल्हा कुठे आहे? तर जव्हारमध्ये. ऍक्च्युअली जव्हार पाहिलं गेलं खूप थंड हवेचे ठिकाण लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढे आणि कोणता तालुक्यात समुद्र किनारा लाभलेला नाही? ठीक आहे, मस्त पॉईंट आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, तलासरी थंड समुद्र लाभलाय, डहाणू लागलाय, पालघर लागलाय, तर मोखाड्याला नाही लागला, लक्षात ठेवा. ठीक आहे, मोखाड्याला नाही लागला. चारही ऑप्शन घेतले मुद्दाम डोक्यात बसावं म्हणून. ठीक आहे, पुढे मित्रांनो नेक्स्ट पॉईंट आहे. ठीक आहे, नेक्स्ट पार्ट आहे. ओके ओके, चला जाऊया पुढे. उत्तरेकडून दक्षिणेकडे गेल्यास खालीलपैकी कोणता जलवायू केंद्राचा क्रम लागतो? बघा, उत्तरेकडून दक्षिणेकडे गेला, पहिला आहे भाटघर आहे एक, दुसरा कानेर आहे, तिसरा कोयना, चौथा राधानगरी. महाराष्ट्र जलविद्युत केंद्र का भाटघर, कानेर, कोयना, राधानगरी. कोल्हापूरकडे गेला मित्रांनो, बघा कुठे सांगतो तो, उत्तरेकडून दक्षिणेकडे है ना, वरून खाली गेलं तर भाटघर, कानेर, कोयना, राधानगरी क्रम होता, क्रम विचारला होता. पुढे मच्छीमारांचे शास्त्रीय शिक्षण देणाऱ्या शाळा महाराष्ट्र मुंबईबरोबर कुठे आहेत? सातपाडी, रत्नागिरी. आणि आज कोणता दिवस आहे मित्रांनो? 10 जुलै, सर्वांना माहिती आहे, राष्ट्रीय मच्छीमार शेतकरी दिन आहे. ठीक आहे, पुढे इतिहास होळकर राजवंशाचे संस्थापक कोण आहेत? तर मल्हारराव होळकर आहेत. कोण आहे मित्रांनो? मल्हारराव होळकर आहेत, लक्षात असू दे. ठीक आहे, खाली कोण लोकहितवादी म्हणून प्रसिद्ध होते? गोपाळ हरी देशमुख होते. ठीक आहे, एक प्रश्न होता, ई बरोबर MC square है ना, हे कोणी आणला? कारण माझ्याकडून चुकून न्यूटन होतं, त्याचं उत्तर आहे मित्रांनो आईन्स्टाईन आहे, लक्षात ठेवा. आईन्स्टाईन आहे, लक्षात ठेवा. आईन्स्टाईन नावाच्या व्यक्तीने काय आणलं? ई बरोबर MC square. चूक भूल झाली होती मित्रांनो, सॉरी मित्रांनो. ई बरोबर MC square काय आहे? आईन्स्टाईन आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन. पुढे भारतात सुप्रसिद्ध स्टॅच्यू ऑफ युनिटी किती मीटर उंचीची आहे? तर 182 मीटर उंचीची आहे. ठीक आहे, 182 मीटर. मुख्यमंत्री है ना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थींना दरमहा किती रकमेचा आर्थिक लाभ होणार आहे? माहिती सगळ्यांना, सिंपल आहे, 1500 रुपयाचा होणार आहे. आणि खासियत काय, 65 वर्षापर्यंत वय वाढवलेलं आहे. ठीक आहे, चला ग्रामसभेत खाली कोणाचा समावेश होतो? मित्रांनो 18 वर्षांशी संबंधित सर्व नागरिकांचा संबंध होतो. ग्रामसभा जी असते ती 18 वर्ष म्हणजे 18 वर्ष पूर्ण म्हणजे जो मतदान करतो म्हणजे जो प्रौढ असतो तो स्त्री पुरुष सर्वजण ग्रामसभेला उपस्थित राहू शकतात. ठीक आहे, चलो पुढे जाऊया आपण नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो. एक हॉर्स पॉवर म्हणजे किती वॅट? 746 वॅट. मित्रांनो, मी खूप वर्षापासून हा प्रश्न बघतो, हा प्रश्न खूप वेळा आलाय, 2007 पासून शिकवतो, 7 पासून हा प्रश्न पाहिलाय मी. ठीक आहे, चला, घटनेच्या कोणत्या कलमान्वये जम्मू काश्मीरला विशेष दर्जा देण्यात आला होता? सन 2019 हा रद्द करण्यात आला होता. 370 कलम. काय? 370 कलम पूर्णपणे रद्द करण्यात आला. ठीक आहे. नवीन संसद भवनाचे उद्घाटन पीएम मोदी यांनी कोणत्या रोजी केले? हो, 28 मे 2023 ही तारीख महत्वाची आहे. असे प्रश्न 100% आलेच पाहिजे, लक्षात ठेवा. ठीक आहे, महत्वाचा प्रश्न आहे. ओके, मला वाटतं हा पूर्ण रिपीट झाले ते क्वेश्चन्स. सर्व ते सर्व क्वेश्चन मी घेण्याचा प्रयत्न केला मित्रांनो. महत्वाचा प्रश्न घेतला, लक्षात ठेवा. ठीक आहे, महत्वाचे सगळे प्रश्न. ठीक आहे, ओके, महत्वाचा प्रश्न सर्व आपण कव्हर अप करण्याचं काम केलंय आणि सगळे प्रश्न महत्वाचे आहेत आणि सगळे जीके घेण्याचा 100% मी प्रयत्न करतो मित्रांनो. आणि जेवढे जमतात तेवढे पद्धतशीर आणि पणापणे घेतो, कारण की प्रत्येक प्रश्न आपल्याला व्हावा. म्हणजे 10 क्वेश्चन पेपर संपले, लक्षात ठेवा. 10 क्वेश्चन पेपर संपलेले आहेत. आता उरले किती? 12. सगळे ते सगळे कव्हर करूया आपण आणि सगळे ते सगळे नीट आणि पद्धतशीर करूया. ठीक आहे, आज आपण इथे थांबू. धन्यवाद, thank you मित्रांनो.